नमस्कार. दोंडाईच्या शहादा रस्त्यावरती दुचाकी, डंपर व कार यांचा तिहेरी अपघात झाल्याची माहिती समोर येत आहे. अपघात एवढा भीषण होता की मोटरसायकल अक्षरशः चक्काचूर झाल्याची त्या ठिकाणी दिसून येत आहे. शहाद्याकडून शिरपूरकडे जात असलेल्या वॅगनर कारला दोंडाईच्यावरनं शहाद्याकडे येत असलेल्या डंपरने धडक दिली. डंपर चालकाच्या माहितीनुसार कार चालकाला वाचवण्याच्या प्रयत्नात समोरून येणाऱ्या भरधाव मोटरसायकलला डंपरची धडक बसली आणि त्यामध्ये मोटरसायकलवरील दोघे हे जखमी झाले आहेत. दोघांना नुकतेच दवाखान्यात दाखल करण्यात आलेलं आहे. त्यांची स्थिती ही स्थिर असून कुठल्याही प्रकारची घाबरण्याची गरज नसल्याची माहिती पोलीस सूत्रांकडून मिळते. ज्यावेळेस अपघात झाला त्यावेळेस मोठ्या प्रमाणावरती दुतर्फा वाहतूक ही थांबलेली होती. त्यामुळे त्या ठिकाणी वाहतूक पोलिसांनी ही वाहतूक सुरळीत केली, वाहने बाजूला केली व त्यानंतर रस्ता हा सुरळीत झालेला आहे. त्या ठिकाणी झालेला अपघात हा राधिका कॉटनच्या समोर हा झालेला आहे. आज सायंकाळी 4:30 वाजेच्या दरम्यान संबंधित अपघात झाल्याची माहिती समोर येत आहे. याविषयीची सविस्तर वृत्त यानंतर प्रसारित करण्यात येईल. आपण आतापर्यंत K10 न्यूजला सबस्क्राईब केलं नसेल तर त्वरित K10 news मराठीला सबस्क्राईब करा आणि अशाच प्रकारच्या नवनवीन बातम्यांसाठी पाहत राहा K10 news network. K10 news मराठीसाठी विजय पाटील, शहादा.